बघूया आपण आता त्यावेळेला कोण कोणाची माप काढते.
तुम्ही रात्री 12 वाजता व्हिडिओ टाका, आम्ही आहे.
विषय संपला, विषय संपला. कधी घ्यायचा पॉडकास्ट? तवंग सर, कुठलं गाणं डोक्यात बसले?
तांबडी चांबडी उन्हात.
मनाई पण येत नाही, पण कालपासून वाजाले. मला वाटतं झोपत पण ते जागा नाही गेला असेल.
लका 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 लका.
तर मी आलेलो आहे gym मध्ये सकाळी लवकर, कारण आज आहे स्वतंत्रता दिन 15 ऑगस्ट 2024 आणि आम्ही सगळ्यांनी काढलेली आहे रॅली. ते नाही सर, आरशात बघायचं बंद करा. 9 वाजून 7 मिनिटं झालं.
तर काही काळजी करू नका, आपलं टायमिंग 9:30 आहे. कोल्हापूरच्या प्रत्येक समाजातल्या प्रत्येक माणसाला टायमिंग एक तास आधी सांगावं लागतं.
काल ग्रुपवर किती
त्या माणसं 1.5 तास लेट येतात. आपलं टायमिंग 9:30 आहे आणि काही काळजी करू नका, शार्प 9:30 पर्यंत निघणार.
थापाडी माणसं आली, थापाडी माणसं. काल मला सांगितलेलं काय मी येणार नाही.
मी येणारच नाही आहे.
मग
गेलो, सरांनी बोलवून घेतलं.
मग असू दे की, मग जायचं. हा एक रायडर्स ग्रुप चाललेला आहे आणि आम्ही अजून उभारलो इथं. अरे बापरे, माणसं केवढ्या हो इकडे.
वेट, जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
ही गाडी ह्या ग्रुपमधनं आल्या आणि आमच्या ग्रुपमध्ये ऍड व्हायला लागल्या आता.
बिंदू चौक आणि शिवाजी पुतळा जायचा आहे, रूट सोडू नका आणि हळू चला, गडबड पुन्हा पुढे झेंडे घ्यायचे सगळ्यांना, एक एक gym देणार आहे.
ओके.
आणि घ्यायचे म्हटल्यावर सगळं कॅन्सल व्हायचं.
अशा रीतीनं रॅली चालू झालेली आहे. वाजलेली आहेत बहुतेक 9:30, 10. मात्र ही सगळी इथं मला वाटते राजस्थान दिसायला लागल्यात. आपल्या इथल्या लोकांनी बिझनेस करायला काय प्रॉब्लेम आहे काय समजत नाही. आगा I I I I I I I
Jai Hind.
Bodyguard. Jai.
सगळ्या रस्त्यानं कालवा दंगा करत आता आम्ही पोहोचलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ. नाश्ता तुमच्यावर जातोय, तुम्ही स्पॉन्सर्ड करायला लागतोय. आता ही सगळेजण आल्यात आणि तुम्ही आता लेट आलाय डायरेक्ट लोकेशनला.
सगळ्यांची मापं काढून स्वतःची मापं निघत असताना.
काय काय नाही काय.
जायचं तुम्हाला एका मिनिटात व्यक्त होता येत नाही. 10 मिनिटाचा व्हिडिओ त्यासाठी चालू आहे. बघत जावा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मगापासून बोलत उभारलेलो तेव्हा एक पण गाडी नव्हती आणि आता पलीकडचं शूटिंग घ्यायचं आहे तर ढीग गाड्या
परत सांगेपर्यंत गाड्या कमी झाल्या.
पर्याय गाड्या कमी झाल्या.
परत सांगेपर्यंत गाड्या कमी झाल्या.
सरांनी वेगळी जिलेबी आणल्या, मी ती खाणार पहिल्यांदा.
Happy independence.
स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके.
दावणगिरी लोणी डोसाला गर्दी एवढी आहे, बिनकामाचं एवढं वेटिंग करण्यापेक्षा आम्ही आलो इथं Venkateshwara Loni dosa, sponsored by Gold Gym. नाव घ्यायला लागते, नाव घ्यायला लागते, ते मॅन्डेटरी आहे. ज्यांनी स्पॉन्सरशिप दिल्या त्यांना आपण सांगूया की त्यांना प्रमोट करूया आपण.
बसायला बसायला जागा नाही अजिबात, बसायला जागा नाही आहे. आता बघूया कुठे कुठे जर दुसऱ्यांच्या टेबलमध्ये ऍडजस्ट करून खाऊया.
किमान दावणगिरीच्या इथं उभारून खाण्यापेक्षा इथं बसायला तरी मिळेल. कुठल्या कुठल्या व्हिडिओवर होतं ते?
कुठला व्हिडिओ? होय, कुठल्या व्हिडिओवर होतं ते विषय? Comment comment.
ते आम्ही पाणीपुरीचा व्हिडिओ केला आणि ब्लॉग केलेला आणि त्याचं एका म्हणजे लई जण बघितलं ब्लॉग, एका पोरानं कमेंट का टाकली हे मेंबर आम्हाला पेपर चेक करा आलेलं दहावीच्या बोर्डाचं.
हा बर. हा,
हे किरकोळ होतं, त्याच्यापेक्षा मारायचा धंदा बंद करा.
ते मारायचं शिकवायचं बंद करा.
दुसऱ्याने
ते काय ते कशावर आलं ते?
ते काय माहिती ना माहिती.
ते अनलिमिटेड पाणीपुरीवर आलत नाही, याला सोलकडीला आलत. बावड्याची सुप्रसिद्ध सोलकडी, त्या आनंद सोलकडी.
अच्छा, ते तो व्हिडिओ पाठवून दे की मला, बघतो की.
मारायचा धंदा बंद करा. चालतंय की.
आणि आपण त्याच्यावरती एक मी कमेंट टाकतो.
हा
इथं फक्त कमेंट वाचायला कोण कोण आले.
नाही, साहेबांनी डिलीट मारली कमेंट.
होय, अरे काय
लय लय बाद माणूस, डिलीट केल्या कमेंट डायरेक्ट.
डिलीट केले कमेंट, मग काय उपयोग नाही.
होय. हा आलेला आहे स्पेशल व्यंकटेश्वरा लोणी डोसा. ते नाही पॉडकास्ट टाकल्यावरच माप काढायची का gym मध्ये माप काढायची?
ऍक्च्युली माप त्या माणसं निघतात की
काहीतरी मधनं जाताना चांगलं नाही वाटणार ते.
असू दे.
Please Please.
Okay, thank you.
Me podcast टाकला, डायरेक्ट मापा आलीत माणसाकडनं.
बरोबर.
म्हणजे इंटेलिजंट आहे माणूस.
यांनी मापं काढली का ह्यांची मापं काढली?
ह्यांनी मापं काढली, ह्यांचा कुठे पॉडकास्ट झालाय अजून?
झाला नाही. की बार इनकी बार.
हा, अबकी बार इनकी बार. बघूया आपण आता त्यावेळेला कोण कोणाची मापं काढते.
तुम्ही रात्री 12 वाजता व्हिडिओ टाका, आम्ही आहे.
विषय संपला, विषय संपला.
सुरुवात
कधी घ्यायचा पॉडकास्ट? जनता जवाब चाहती है.
मुझे एक दिन का मंत्री बना दो.
बस हवा निकल गई.
डोसा आला आहे आणि इकडे चीटपाट डमडम चालू आहे.
चीट पाक डमडम कसा आहे बघा डोसा.
असा आहे.
लोणी डोसा.
चीटपाक डमडम.
यही हमारा मकसद नहीं.
डोसा तुम्ही साऊथ इंडियात खावा नाही तर नॉर्थ इंडियात खावा, कोल्हापुरात प्रत्येक गोष्ट चांगलीच लागते. आणि डोसा असा पदार्थ आहे किंवा उत्तप्पा मोस्टली मी प्रत्येक ह्याच्यात खातोय, असा पदार्थ आहे की तुम्ही कुठं पण खावा, एक नंबरच लागतोय तो.
हो,
पण हे लई झालं लोणी चीट पाक डमडम. तुमचं काय मत आहे व्यंकटेश्वरा डोसावर?
छान आहे, मस्त स्पॉन्जी आहे. टेस्ट सगळ्या चांगल्या आहे. चटणी पण वेगवेगळ्या याच्यामध्ये येतात, टेस्ट चांगली येते. बटाट्याची भाजी चांगली आहे, छान आहे, एन्जॉय करू शकतो.
हे डोसा कसा आहे?
बोला की.
मस्त आहे डोसा. हे असं असतं, एकाने रिव्ह्यू दिले की 10 जण देतात. हे आमचा गँग सगळी एकदम सांगा डोसा कसा वाटला?
डोसा एक नंबर आहे. आम्हाला मिळाला नाही आहे, पण तुझ्या चेहऱ्यावर सुख बघून खूप छान वाटतं.
ओके सर, आणि तुम्हाला?
सर अजून यायचं आहे.
अगोदरच एक नंबर. आपल्या इथली ऊसाची शेती बंद होणार, सफरचंद चालू होणार.
म्हणजे आधी त्यांना सांगा तरी की आपला विषय कुठनं चालू झाला आहे.
हा, झाला विषय. तर विषय काय झाला माहितीये काय, आपण कुठनं आलो? तर या सरांचं म्हणणं आहे हे अँग्लो इंडियन आहेत आणि आमचं म्हणणं आहे आम्ही राजस्थानी आहे, म्हणजे राजपूत आहे. इथे हे जंगल होतं आणि नंतर असा कन्सेप्ट म्हणजे ते माहितच असेल तुम्हाला हिस्ट्री की आपला ह्यो जो भारत भूमीचा जो काही पोर्शन आहे तो सगळा साऊथ आफ्रिकेपासून सेपरेट होऊन इथं आलाय. आणखीन एक तुकडा साऊथ आफ्रिकेचा तुटलाय आणि तो परत येऊन धडकणार आणि आपला कोकण किनारा आहे तिथं बर्फ पडणार आहे. नाव कंटिन्यू.
तर आता आपल्या इथं ऊस पिकवतो आपण, जास्त करून आपला ऊस आहे पश्चिम महाराष्ट्रात. आता आपण सफरचंदाची तयारी करायला पाहिजे.
हा, मग साखर सम्राटांनी काय करायचं ह्याच्यावर काहीतरी दोन शब्द पाहिजेत.
सफरचंदाची झाडं आतापासून ठेवा.
शुगर मिलचं काय होणार?
शुगर मिल मग विदर्भात जाणार.
नाही, उत्तर चुकीचं आहे.
कारण पैसे समुद्र येणार माहिती नव्ह का?
हा, मग ऍक्च्युअल निळू फुले साहेबांनी ही गोष्ट सांगितलेली होती, कराड सांगली सातारा पाणीच पाणी, कृष्णेचं योने काय ते कृष्णेचं यमुनेचं पाणी म्हणजे
मग उगमस्थान पंचगंगेचं उगमस्थान काय असणार आहे? हिमालय नसणार आहे, म्हणजे आमच्या इथं कुठं तर वरणच येणार.
वर्ण देणार आहे. तर निळू फुले साहेब एवढं त्यांचं दूरदृष्टी होती, एवढे भविष्यवेत्ते होते की ते खरं होणार आहे. पण ते थोड्या वर्षांनी अजून आपल्या 5, 6, 10 पिढ्या होतील त्यानंतर.
हा,
सगळी धावपळ धावपळ बघितली तुम्ही, मस्तपैकी आमची रॅली झाली आणि त्यानंतर मी शर्ट बदलून आलो, कारण मी आता चाललोय दत्त मिसळात. तर दत्त मिसळा का चाललोय, तर दत्त मिसळमध्ये ऑफर चालू आहे 18 तारखेपासून की 2 मिसळवर 1 मिसळ फ्री आणि 99 रुपयाला कॉम्बो. तर आम्ही तिघ जण आलो इथं शूटला. मापाडी संघटनेचे अध्यक्ष आणि हे नवीन सदस्य झालेले आहेत. ताक कसं आहे बरं?
काय अध्यक्ष बिध्यक्ष काय नाही, उगाच.
ताक कसं आहे?
काय मस्त आहे.
चव्हाण सर, कुठलं गाणं डोक्यात बसले?
तांबडी चांबडी उन्हात.
मनाई पण येत नाही, पण कालपासून वाजाले. मला वाटतं झोपत पण ते जागा नाही ऐकलं असेल.
लका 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 लका.
तुम्ही ऐकले गाणं पूर्ण ती?
गाणं ऐकलं मी.
मग आवडलं काय म्युझिक?
आहे, चांगला आहे, चांगलं चांगलं केलंय.
म्हणजे नाही, त्या डीजे बद्दल काय बोलू शकताय तुम्ही? डीजे न मराठी गाण्यांना जगभरात नेऊन पोहोचवले.
ते चांगली गोष्ट आहे, ते कोणीतरी इनिशिएटिव्ह घेतलं या गोष्टीसाठी आणि असं पाहिजे. कारण आतापर्यंत कसं झालं होतं की बँक नव्हती मराठी सॉंग्सची. काही वर्षापूर्वीपर्यंत बँक नव्हती अशी की बाबा मराठी सॉंग्स हे आहेत. जसे हिंदीचे अजूनही 70s पासून 60s पासूनचे सॉंग्स आहेत, पण मराठी इंडस्ट्रीचे सॉंग्स तेवढे नव्हते. आता ते यायला लागले. ते या 10 वर्षात खूप चित्र बदलले. भरपूर मराठी सॉंग्स येत आहेत, ते चांगले पद्धतीने हिटही होत आहेत आणि त्याला जोडीस जोड म्हणजे त्याच्यापेक्षा आणि जरा पुढची लेवल म्हणजे त्याला रिमिक्स करणं. हे ठराविक गाणी अजय अतुल सरांची जी गाणी रिमिक्स व्हायची ठराविकच होत होते काही वर्षापर्यंत. आता बरेच नवीन त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस होत आहेत आणि त्या पद्धतीनं रिमिक्स होते. ही चांगली गोष्ट आहे आणि जगभरात पोहोचते हेही सर्वात महत्त्वाचं आहे आणि चांगलं आहे.
नुसता माप काढायची. मैदा कोण खायला ते?
मैदा चांगला असते बॉडीला.
हे बघा, माझा ब्रेड हल्लेला सुद्धा नाही, हाय तसा आहे. मी नुसता मिसळ खायलो.
चार ब्रेड दूध, चार ब्रेड, चार ब्रेड संपले तिथले.
तुम्ही बघा, तुम्ही नुसता दुसऱ्याची माप काढायची आणि स्वतः मैदा. हे बघा, हाय काय हाय काय हाय काय हाय काय.
दिसत आहे, व्हेरिएशनच नाही आहे. तिचे बाबा दुसरी घेतली तर त्याची कर्ली हेअर्स आहेत किंवा चेहरा गोल आहे किंवा थोडीशी
या असं का दाखवलं माहिती आहे काय? ही एका जातीची दोन माणसं भेटली की कसं चाललेलं असते बघा. म्हणजे आपलं बाकीची कोण नाही, ही दोन समोर बसलेला आणि मी, आम्हाला किंमतच नाही. ही एका जातीची दोन सापडलीत.
नाही, असं काही नाही आहे, असं काही नाही आहे. एक विषय सुरू झाला म्हणून आम्ही बोलतोय, आम्ही तुमच्याशी मध्ये मध्ये बोलतोय.
मगाशी काय म्हटलेलं, त्यामुळे नुसता चर्चा यांची, बिचारे एकटं पडले.
अरे यार, मला एक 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 जेव्हा आम्ही बोलतोय तुम्ही बोलत असताय तेव्हा तुम्ही घेत नाही स्वतःला.
हा
आता आम्ही जो बोलायला लागलो लगेच कॅमेरा सुरू झाला, ही दोघं बोलताय.
नाही, ह्या माणसाबद्दल मला जरासं वाटायला. मी काय साहेबांच्यावर बोलत होतो, आता हे काय बिचारा काय डोक्याला हात लावून उभारले.
आणि बोंब काय झाल्या माहिती, दोन एडिटरच्या मध्ये गावले.
<laughs>
कात्रीत.
कात्रीत गावले बरोबर. आणि मला वाटते ही दोघं बोलाल्यात, सटासट विमानं जात असतील डोक्यावरनं.
विषय काय नाही मला.
काय चाललंय कोणास ठाऊक.
तेच मला समजा काय काय म्हणजे कळालं मला, म्हणजे आधी काय मला ते करू नका, आपण बोलूया.
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
असू दे, असू दे. एकमेकांना आता मी.
नाही, तसे फाईट असते, फाईट आमची.
सगळे ब्लॉगर.